दंडवत प्रणाम मुलांनो. 37 वर्षे फलटण येथे वास्तव्य करून श्री चांगदेव राऊळ यात्रेकरूंसोबत माहूर येथे आले. तेथे श्री चांगदेव राऊळांनी श्री दत्तात्रय प्रभूंपासून ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. त्यानंतर 6 महिने माहूरला वास्तव्य करून श्री चांगदेव राऊळ द्वारकेला आले. द्वारकेला आल्यावर तेथील श्री चांगदेव राऊळांचे अवतार कार्य व त्यांनी कोणकोणत्या लीळा केल्या ते आता आपण पुढे पाहणार आहोत. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक 3, सूपमार्जनी क्रीडा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महादाईसांना सांगतात, बाई, द्वारकेला आल्यावर श्री चांगदेव राऊळ डाव्या हातामध्ये खराटा घेऊन द्वारकेतील गल्लीबोळ झाडायचे. उजव्या हातातील सुपामध्ये तो झाडलेला कचरा भरायचे व ते सूप डोक्यावर घेऊन तो कचरा गोमती नदीमध्ये टाकायचे आणि गालातल्या गालात खुदखुद करून हसायचे. यावर महादाईसांनी स्वामींना विचारले, बाबा, श्री चांगदेव राऊळ नदीमध्ये कचरा टाकल्यानंतर का हसायचे? यावर स्वामी महादाईसांना सांगतात, बाई, द्वारकेतील गल्लीबोळ झाडत असताना त्या कचऱ्यामध्ये जे बारीक जीवजंतू म्हणजे किडा, मुंगी इत्यादी सूक्ष्म जीवजंतू मारले जायचे, त्यांना त्या नरकातून व त्या योनीतून मुक्त करून नदीमध्ये विसर्जित करून श्री चांगदेव राऊळ त्या जीवांना सुखदान द्यायचे व त्या जीवांना मोक्षाला पाठवायचे आणि त्यांना दुःखातून मुक्त होताना पाहून आनंदाने खुदखुदू हसायचे. अशा प्रकारे श्री चांगदेवरावांनी द्वारकेला असताना आपल्या अवतार कार्यामध्ये अनंत जीवांना सुखाचे प्रेमाचे दान दिले. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.